हॅलो.
हां, बोला.
आता मी बदलापूरवरून बोलतोय, मंदार शेजवळ.
हां, बोला.
हा, तर मला ते आहे ना जरा ते स्वामींच्या विषयी विचारायचा होता की आता मी ज्या या व्हिडिओ बघतो किंवा आता आमच्या पण घरामध्ये माझी मिसेस आहे ना, ते स्वामींचा आम्ही आता मी आता थोडासा मला अनुभव आला की बाबा की माझे आता जरा ऍडमिट होती ना, तर मला त्याच हॉस्पिटलमध्ये, आता ठाण्याला आहे, हॉस्पिटलमध्ये होती, तर त्याच्यामध्ये मला तिथंच एक माणूस भेटला होता.
हां, बोला ना. हां, हां. हां. हां, हां, हां. अच्छा. हां. अच्छा, हां.
तर त्यांनी मला सांगितलं की बाबा असं असं, की बाबा तू असं कर किंवा तर ते मला स्वतः येऊन त्यांनी तिथं सांगितलं. मग त्यांची नातेवाईक होते, तर मग त्या नातेवाईकांनी मला ती विभूती दिली तिथे.
हां, हां. अच्छा, स्वामींचे.
हा, म्हणजे व्हाईट कलरची विभूती असते ना स्वामी समर्थांची.
अरे वाह! हो, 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 हो.
हा, मग ती मला दिली. तर दिल्याच्या नंतर आहे ना, मग ते माझ्या आईला म्हणजे कसं हे वाटत नव्हतं, जरा बरं वाटत नव्हतं.
हां. बरं वाटत नव्हतं. हां.
तर म्हणजे उठतच नव्हती ती.
अरे बापरे! किती वय आहे त्यांचं?
तर त्याच्या वय आता 63 आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर मग त्यांनी मी ती विभूती लावली ना, तर त्याच्यानंतर आहे ना त्यांनी मला सांगितलं की आई मला डायरेक्ट बोलली की बाबा मंदार तू मला काय लावलंस, की मला जरा बरं वाटायला लागलं त्या क्षणाला, त्या क्षणाला.
हां, हां. हां, हां. अरे वाह! ओह!
आणि मी बोललो काय नाही लावलं, बोललो मी तुला नंतर सांगेल. मग तिथून मग मी खाली आलो.
हां.
तर त्याच्यानंतर मग मला थोडा तो अनुभव आला की बाबा असं असं. तर आता मला आहे ना की ते स्वामी चरित्र पारायण आहे ना, ते मग ते कसं करायचं आणि त्याचं म्हणजे हे करायचं होतं मला.
हां. हां. हं, पारायण.
हा, पारायण आणि ते कसं कसं करायचं, पण ते आणि ते पुस्तक म्हणजे एकच पुस्तक असतं का ते पारायणाचं?
हां, छोटंसं असतं दादा स्वामी चरित्राचं. नंतर गुरुचरित्राचं असतं ते मोठं असतं.
हा हा हा. गुरुचरित्र.
हां, हां. ते मोठं असतं आणि स्वामी चरित्राचं तर एकदम छोटं असतं आणि त्याच्यात ना रोज काय करायचं 3 अध्याय वाचायला घ्यायचे.
हा हा. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय.
हां, मग दुसऱ्या दिवशी चौथा, 5वा, 6वा असं.
अच्छा अच्छा. मग असे किती अध्याय असतात ते? 21?
21 हां, मग तेवढे रोज 3 करायचे दादा.
म्हणजे रोज 3 अध्याय करायचे का? म्हणजे त्याच्या पुढचे पुढचे पुढचे.
हां, हां, हां.
अच्छा, ओके ओके ओके. ते पण हा
आणि एका भांड्यात पाणी घेऊन त्याच्यात बोट बुडवून 108 वेळा स्वामी समर्थ, स्वामी समर्थ म्हणायचं.
हा. अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
हां, पाण्यात बोट ठेवून आणि तारक मंत्र एकदा म्हटला, तुम्हाला वेळ असेल तर जास्त वेळा म्हणा.
हा हा.
पण एकदा म्हटला तरी चालेल आणि मग जे तीर्थ तयार होतं ना तारक मंत्राचं आणि ते स्वामी समर्थ असं बोलतो आपण.
हम्म.
ते तीर्थ घरातल्या सगळ्यांनी प्यायचं. आईला पण द्या, सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं आरोग्य पण चांगलं राहील दादा आणि घरात कुठलीही निगेटिव्ह एनर्जी राहणार नाही.
हं.
ते पाणी थोडं-थोडं शिंपडायचं पण घरात.
अच्छा. ते
आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवलं ते तर खूपच भारी असतं.
हं, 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 हं.
मग ते बोट बुडवायचं त्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा किंवा 108 वेळा म्हणा. तुम्हाला जसं जमेल तसं. पण
आणि स्वामी समर्थांचा पण जप किती 108 वेळा करायचा ना?
तो 108 वेळा करायचा. हां.
Okay, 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 okay.
हं. तुम्हाला खूप छान अनुभव येतील दादा.
हां.
हां.
बरं, बरं. तुम्ही कुठे राहता ताई?
कल्याणला.
कल्याणला. मी बदलापूरवरून बोलतोय.
<coughs> आ?
बदलापूरवरून बोलतोय.
अच्छा, अच्छा. हां. तुमचं हे शेअर करते हां दादा आईचं.
ओके, ओके, ओके. काय म्हणता?
हे शेअर करते म्हटलं तुमचं.
हो, हो. चालेल, चालेल.
हां, हां. श्री स्वामी समर्थ.
शेअर करा. हां. मी बदलापूरवरून बोलतोय.
मंदार दादा ना तुम्ही?
हां, मंदार शेजवळ, बदलापूरवरून.
बरं, बरं. श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.